नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. चला तर आज आपण बनवणार आहोत कांदे पोहे. तर त्यासाठी इथे मी पोहे छान असे चाळून स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि त्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे छान असे फुलू दिले आहे. तर चला पोहे छान असे फुलून तयार आहेत आपले भिजून. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे. तुम्हाला हवे तसे तुम्ही घालू शकता. आता त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आणि शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे. चला तर शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे काढून घेऊयात. भाजून जर आपण नाही घेतले तर ते क्रिस्पी लागत नाही आहेत, म्हणून भाजून घ्यायचे, नाहीतर तुम्ही असेही टाकू शकता. आता शेंगदाणे काढून घ्यायचे आणि त्याच तेलामध्ये थोडीशी मोहरी घालायची, थोडेसे जिरे घालायचे, थोडंसं हिंग घालायचं, हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. 3 ते 4 मिरच्या घालायच्या, तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही घालू शकता. मिरच्या झाल्या की आता त्यामध्ये बारीक चिरलेले 2 ते 3 कांदे घालायचे. मी 2 घातलेले आहेत, तुम्हाला हवे तसे तुम्ही घालू शकता. त्यावर थोडासा कढीपत्ता घालायचा आणि कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा तेलामध्ये, जास्त वेळ नाही होऊ द्यायचा. तर कांदा झालेला आहे आपला. आता त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि त्याला मिक्स करून घ्यायचे. हळद छान अशी कांद्यामध्ये मिक्स झाली की त्यामध्ये पोहे घालून घ्यायचे आणि शेंगदाणे घालून घ्यायचे. आता त्याला छान असे मिक्स करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, मी छान असे त्याला मिक्स करून घेतलेले आहे. आता त्यावर थोडेसे चवीनुसार मीठ घालायचे आणि थोडीशी साखर घालायची. तुम्हाला हवी तर घालू शकता, नाहीतर काही हरकत नाही आहे, स्किप करू शकता. आणि आता त्याला परत एक वेळेस छान असे मिक्स करायचे. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे पोह्यांना. आता त्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे छान असे वाफाळू द्यायचे. त्याला तर 2-3 मिनिटे झालेले आहेत. आपले पोहे छान असे शिजून तयार आहेत, म्हणजे वाफाळून तयार आहेत.
तर बघू शकता तुम्ही, तयार आहेत आपले कांदे पोहे. आता ह्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर अगोदर नाही घालायची पोहे करते वेळेस, ज्यावेळेस आपले पोहे तयार होतील त्यावेळेस घालायची आणि त्याला मिक्स करायचे. चला तर आता सर्व करूयात आपले पोहे. खायला एकदम असे चवीला छान लागतात. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि माझी जर काही चूक झाली असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर बघू शकता तुम्ही, तयार आहेत आपले कांदा पोहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची. बघू शकता, हे बघा किती सुरेख असा रंग आलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली किंवा नाही आवडली हे मला प्लीज कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. Thank you.